गुरुवर्य हरिभक्त परायण बारगुळे गुरुजी यांच्या अमृत महोत्सवाच्या निमित्तानं आदरणीय गुरुवर्य सुधाकर महाराज इंगळे गुरुजींना आशीर्वाद देण्यासाठी आणि आपण आलेले सकल वारकरी आणि गावागावून आलेले वारकरी आहेत, त्याच्यापैकी आंबेहोळ भजनी मंडळ उठून उभा राहा. आता मग अशी जागा नव्हतं तुम्हाला बसविलो उभा राहा. आंबेहोळ, मेडशिंगा, देवळाली, गौडगाव, अनुसुर्डा, खंबसवाडी, उतमे, कायापूर आणि आणि कुठून आपले थांबा थांबा थांबा, यांच्या
पुढील 5 जोड्या. महाराज.
हा समोर बघा, इकडे समोर, इकडे बघा समोर. खाली बसा, खाली बसा. थांबा,
बोलिले देवा. किसन मामा पवार, भुजंगाबा गव्हाणे, दादू महाराज सुरवसे आणि छत्रपती चव्हाण यांनी यांचा सत्कार झाल्यानंतर ही माणसं इथून आली की तिथे यायचे आणि जे सत्कार करणार आहेत त्यांची मी नावं सांगतो, बाकीचे मध्ये थांबायचं नाही. जे सत्कार करायला येणार आहेत यायला आणि जे करण्यासाठी तेवढीच माणसं फक्त थांबतील. संपन्न होत आहे. अनेक चॅनलवाले आले, mauli panchal channel आहे, ते गेल्या अनेक दिवसापासून ते आपल्या रुईभरच्या सर्व कार्यक्रमाचं आयोजन करतात, तेही या ठिकाणी हजर आहेत. मागे सरका जरा, मागे.
इथं शाल राहिली टाकायची.
75 वर्ष पूर्ण झाल्यानंतर जो अमृत महोत्सव साजरा होत आहे त्या निमित्तानं या ठिकाणी 75 वारकऱ्यांचा सत्कार होत आहे. सपत्नीक दादू महाराज सुरवसे यांचा सत्कार मुन्ना लोमटे करतील. छत्रपती चव्हाण यांचा सत्कार बाळासाहेब रायबान हे करतील. गेलं का कुणाला तरी करा.
बोललं तर घ्यायचं.
सकल गावकऱ्यांच्या वतीने या ठिकाणी संत पूजा, वारकरींची पूजा, गुरुवर्य गुरुजी यांच्या अमृत महोत्सवाच्या निमित्तानं ग्रामपंचायत रुईभर, ग्रामस्थ रुईभर, माननीय सरपंच भगीरथ भाया लोमटे रुईभर आणि मित्र परिवार त्यांच्या वतीनं हा एक दिवसीय भव्य आणि दिव्य अशा प्रकारचा सोहळा. गुरुवर्य आमचे इंगळे महाराजांनी सांगितलं, सप्त्याचा जो प्रोग्राम असतो त्या पद्धतीने एक दिवसीय कार्यक्रम ज्या शिस्तबद्धतेत जी या ठिकाणी रुईभरला कार्यक्रम होता आणि या सकल सकल सेवेचं फल गुरुवर्य गुरुजी संघटन कौशल्य या परमार्थाचा सुद्धा त्यांचाच अशा पद्धतीने सोहळा संपन्न होत असतो. आणि अशा सोहळ्याच्या निमित्तानं हरिभक्त परायण गुरुवर्य आमचे परमस्नेही जीवलग इंगळे महाराज आशीर्वाद देण्यासाठी आपल्या समोर बसले. पांडुरंग आगळे महाराज यांचा ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय, छत्रपती संभा. तसंच प्रोग्राम हा लवकर घ्या, लवकर. याच्यानंतर भीमाप्पा कोळगे याच्या पुढे सत्कार मूर्ती यांनी
समोर सगळे. हा, समोर इकडे बघा समोर. हा, समोर
पुढे बघा,
समोर बघा इकडे. हा, समोर इकडे बघा समोर.
याच्यानंतर चला महादेव आप्पा कोळपे ग्रुप यायचं बरं का?
हा, समोर इकडे लक्ष द्या.
समोर
समोर समोर.
हॅलो, बाहेरगावचे भजनी मंडळ महाराज कल्याण महाराज आंबेहोळ बापू आंबेहोळ इकडे टोप्या घाला ह्यांना, जरा टोप्या. राहिलेली भजनी मंडळ मनोज या पुढे पुढे घेऊन या.
हा, समोर.
आणि त्या दोघांनी यांचा सत्कार काका इकडे या. ए पंढरीनाथ भगवान की. गुरुजींचा सत्कार होत आहे. मान्य शाल, श्रीफळ सर्व परिवारांच्या यांच्या वतीनं, भाईंच्या वतीनं सत्कार.
समोर इकडे बघा.
गुरुवर्य गुरुजींच्या परिवारांचा, सगळ्यांच्या, सगळ्या भजनी मंडळांच्या, नाही सगळे फोटो बसत नसतात.
हा, समोर. भैया, समोर बघा. हा, समोर.
तुकाराम तुकाराम तुकाराम. अरे विठाला जय जय विठाला जय जय विठाला जय जय विठाला. आ बोलेले करू वेडे वाकुडे उत्तर. महाराज इंगळे महाराज नाही ना काय. तसेच संभाजी महाराज जगताप आमच्या वारीत अखंड झेंडेकरी असतात, त्यांनी पण इथे पुढे येऊन जायचंय. बरीच माणसं राहिली वेळेमध्ये आणि काही त्याच्यामुळं संभाजी महाराज जगताप यांनी पण यायचंय. हरिभक्त परायण इंगळे महाराज यांच्या वतीनं आणि या आजच्या या सोहळ्यात दादांचा सत्कार या ठिकाणी पुढल्या बाहेर असावे कल्याण मागणे ते पूर्ती आहे
आहे पांडुरंगा.
या संताशी निर्वे हित मजदे आणि तुका म्हणे आता उदारतो हो देवी काय. ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम.